तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात कृषी क्षेत्रात ए आय तंत्रज्ञान वापरासाठी लवकरच धोरण. ऊसासह कापूस, सोयाबीन, भात, कांदा, मका या सहा पिकांचा समावेश. खरीप हंगामापूर्वी सर्व गोष्टी तयार ठेवणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे रँकिंग जाहीर. समित्यांच्या आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मधील कामगिरीच्या आधारे क्रमवारी जाहीर करण्यात आली. त्यानुसार तीनशे पाच बाजार समित्यांपैकी हिंगणघाट वर्ध्यामधील बाजार समिती पहिल्या क्रमांकावर असून कारंजा लाड वाशिम जिल्हा दुसऱ्या क्रमांकावर, तर बारामती पुणे जिल्हा बाजार समिती तिसऱ्या क्रमांकावर असल्याची माहिती मिळालेली आहे. कापूस विकास कार्यक्रमातील पन्नास कोटींचा व्यवहार वादात. कापूस विकास कार्यक्रमातून शेतकऱ्यांना कापूस साठवणूक पिशव्यांची मदत करण्याचा देखावा कृषी विभागाने केला. मुळात डीबीटीने थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदत जमा करणे शक्य असताना देखील सहा पॉईंट अठरा लाख कापूस पिशव्यांची खरेदी करण्यात आली. त्यासाठी कंत्राटदारांनी स्वतःच्याच नातेवाईकांच्या नावाने विविध कंपन्यांच्या निविदा भरल्या. या खरेदीसाठी कृषी आयुक्तालयाने कोट्यावधी रुपयांचा अग्रिम दिला. तसेच जिल्हानिहाय किती कापूस पिशव्यांचा पुरवठा करायचा याबाबत पत्रव्यवहार केला होता, असं सूत्रांचं म्हणणं आहे. गाय दूध उत्पादकांना तीन टप्प्यात मिळाले चाळीस कोटींचे अनुदान. शेवटच्या टप्प्यात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील साडेसतरा कोटी लाभधारकांच्या खात्यावर निधी वर्ग. पीक विमा योजनेत खूप लोकांनी आम्हाला चुना लावला, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, राजू शेट्टी यांची मागणी. निवडणुकीतील आश्वासनाची अंमलबजावणी झाली पाहिजे. कांद्याचे भाव पडले. गुजरातमध्ये कांद्याचे उत्पन्न चांगले झाले असून केंद्राकडे याचा अंदाज दोन ते तीन महिने आधीच होता. तरीही वीस टक्के निर्यात शुल्क उशिरा हटवले गेले. यामुळे कांद्याचे बाजारभाव कोसळले. शेतकऱ्यांना पाच पॉईंट एकसष्ट कोटींची भरपाई. वर्धा जिल्ह्यात वन्य प्राण्यांकडून पिकांची नासाडी. एक वर्षात नऊ हजार दोनशे सत्याऐंशी प्रकरणे दाखल. कच्चे तेल चार वर्षांच्या निच्चांकी पातळीवर, तरी देखील पेट्रोल आणि डिझेल स्वस्त नाही. मराठवाड्यातून मोसंबीच्या बागा नामशेष होण्याच्या मार्गावर. दुष्काळी परिस्थिती, विविध रोगराईमुळे शेतकऱ्यांकडून बागांवर कुऱ्हाड. तुरीचे दोन कोटी तीन लाख रुपयांवर चुकारे अदा. परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात किंमत आधार योजनेअंतर्गत हमीभावाने तूर विक्रीसाठी पणन महासंघ अंतर्गत तेहतीस केंद्रांवर तीन हजार चारशे बेचाळीस शेतकऱ्यांनी नोंदणी केली. वाशिम जिल्ह्यात हळद पोहोचली तेरा हजार प्रति क्विंटलवर, शेतकऱ्यांना दिलासा. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत विक्रमी आवक. भोकरदन तालुक्यात अकाउंट होल्डमुळे शेतकऱ्यांची कोंडी, अधिकाऱ्यांची ग्वाही. गारपिटीचे पैसे जमा, शेतकऱ्यांचे नुकसान होऊ देणार नाही. कोळशासाठी जंगलाला लावली जाते आग. पेट्रोल, डिझेल, अन्य अन्य वस्तूंचा केला जातोय वापर. भीमाशंकरमध्ये मोठ्या वृक्षांसह वन औषधी धोक्यात.
आरबीआयचा मोठा निर्णय, दहा वर्षांची मुले हाताळणार स्वतःचे बँक अकाउंट, पालकांची गरज नाही. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आता दहा वर्षांपेक्षा जास्त वयोगटातील मुलांना स्वतःचे अकाउंट उघडून ते ऑपरेट देखील करता येणार आहे. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या बेचाळीस वर्षात दीडशे पटींनी वाढले शेतजमिनींचे भाव. प्रति व्यक्ती झिरो पॉईंट एक्क्याण्णव एकर शेती उपलब्ध. डॉक्टर, शासकीय अधिकारी, बिल्डरसह व्यावसायिकांनी भाव वाढवले. राज्याचे वाळू धोरण जाहीर, कोणत्या तालुक्यात किती भाव, उपविभागीय होणार दोन वर्षांसाठी लिलाव प्रक्रिया, अवैध रेती विक्रीवर निर्बंध. राज ठाकरेनंतर उद्धव ठाकरे ही परदेश दौऱ्यावर, युतीची चर्चा देशाबाहेर होणार. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे परदेश दौऱ्यावर असताना मनसे शिवसेना युतीची चर्चा परदेशात होणार का? महाराष्ट्रात राजकीय चर्चांना उधाण आले. दोन्ही नेत्यांमध्ये युतीची खरी चर्चा होणार की हा फक्त राजकीय जुमला होता? मधुमेहाच्या औषधांच्या किमती घटल्या, नव्वद टक्के औषधे स्वस्त. देशभरातील अकरा कोटींहून अधिक रुग्णांना मिळाला आहे दिलासा. औषध जेनेरिक बाजारात उपलब्ध होईल. खानदेशात केळी बागा होरपळू लागल्या, अतिउष्णतेचा फटका, उत्पादनात वीस ते पंचवीस टक्क्यांची घट. एटीएममधून पैसे काढणे महागणार, बॅलन्स चेक केला तरी अकाउंट बॅलन्स कमी होणार. आरबीआयकडून नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या प्रस्तावाला मंजुरी दिली असून आता दुसऱ्या बँकेच्या एटीएममधून पैसे काढणे महागणार आहे. दोन्ही पवार येणार एकत्र, शरद पवार यांच्या केबिनमध्ये शेजारी बसून अजित पवार यांनी साधला लोकांशी संवाद. ए आय ऊस शेतीचा प्रयोग देशभर, केंद्रीय कृषी मंत्र्यांची ग्वाही, पंतप्रधान कार्यालयाचाही सकारात्मक प्रतिसाद. खरीपातील ए आयची अंमलबजावणी तीन टप्प्यात. खरीप हंगामातील पिकांसाठी ए आयचा वापर करण्यासाठी कृषी माहितीसाठी एकच खिडकी आणि शेतकऱ्यांसाठी एकच मोबाईल ॲप तयार करण्यात येणार असून तीन टप्प्यात त्याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, अवकाळीत झालेल्या शेतपिकांची नुकसान भरपाई तुटपुंजी, राजू शेट्टी यांची मागणी. तेहतीसशे कोटींच्या सिंहस्थ परिक्रमा मार्गाला तत्वतः मंजुरी, मुख्यमंत्र्यांचे निर्देश. एकोणसत्तर किलोमीटरचा बाह्य रिंग रोड साकारणार. केस गळती नखगळती प्रकरण, केंद्राचे पथक जिल्ह्यात दाखल, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांची माहिती. शक्तीपीठ महामार्गाच्या मार्किंगसाठी आलेल्या पथकाला हाकलले. गुरुवारी सकाळी मोनार्क कंपनी व महसूल विभागाचे अधिकारी चाडगावमध्ये आले होते. त्यांनी सुरुवातीला महामार्ग बाधित शेतकऱ्यांशी चर्चा केली. त्यावर भूसंपादनासाठी होणाऱ्या सीमांकनाला शेतकऱ्यांनी प्रचंड विरोध केला.
आले बियाणे खरेदी अंतिम टप्प्यात. बियाणे चौदा ते पंधरा हजार रुपये गाडी, दरात घटीमुळे मागणी कमी. रोजगार हमी योजनेच्या कामगारांना गेल्या सहा महिन्यांपासून वेतनच नाही. तीन वर्षांपासून देयके थकली. लाभार्थ्यांनी कर्ज काढून कामे केली. मजुरांवर उपासमारीची वेळ. मोहफुलातून आदिवासींना रोजगार. दुर्गम भागातील मजुरांना मिळाला हक्काचा रोजगार. संकलन अखेरच्या टप्प्यात. भूसंपादन मोबदल्यावरील व्याजदरात कपात. भूसंपादनाचा मोबदला विलंबाने दिला गेल्यास त्यावरील व्याज हे आता बँक व्याजदरापेक्षा एक टक्का दराने अधिक असेल, असे विधेयक आणण्यास नुकतीच मंत्रिमंडळात मान्यता देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांनी सौर कृषी पंपासाठी जास्त पैसे देऊ नये, महावितरणचे आवाहन. जास्तीचे पैसे मागणाऱ्या सोलर कंपनीवर होणार कारवाई. दोषी आढळल्यास नियमानुसार कारवाई होणार. नंदुरबार जिल्ह्यात सात हजार मयत शेतकऱ्यांच्या वारसांना मिळेल जिवंत सातबारा. जिल्ह्यातील तहसील कार्यालयामध्ये वाढली वर्दळ. प्रशासनाकडून घेतला जातोय वारंवार आवाडा आढावा. केळी रोपे वाचवण्यासाठी क्रॉप कव्हरचा वापर वाढला. एप्रिल, मे, जूनमधील तीव्र उष्णतेचा रोपांना सामना करावा लागू नये यासाठी क्रॉप कव्हर तसेच इतर एकात्मिक उपाययोजनांवर शेतकरी जोर देत असल्याचं दिसून येतंय. युतीबाबत कुठेही काहीच बोलू नका, राज ठाकरे यांच्या मनसैनिकांना सूचना. मनसे उद्धव सेना युतीचा विषय संवेदनशील. एकोणतीस एप्रिलपर्यंत कोणीही या विषयावर बोलू नका. अहमदनगर जिल्ह्यात दोन लाख शेतकऱ्यांना एकशे एक्क्याण्णव कोटींची भरपाई. खरीप दोन हजार चोवीसच्या विम्याची रक्कम लवकरच बँक खात्यात जमा होणार. विदर्भामध्ये उष्म्याचा वणवा. चंद्रपूरचा पारा पंचेचाळीस पॉईंट सहा अंशावर, आठ शहरे त्रेचाळीस अंशांच्या पुढे. अमरावतीच्या चारशे चौपन्न गावांना पोकरा प्रकल्पाचा लाभ. अमरावती जिल्ह्यातील चारशे चौपन्न गावांचा त्यात समावेश आहे. त्यातील अचलपूर तालुक्याच्या एकोणपन्नास गावात ही योजना राबवण्यात येणार आहे. सोने लाख मोलाचे एक हजार सहाशे पन्नास रुपयांनी दर वाढून एक लाखाच्या वर भरारी. पुण्यात सोन्याचा दर नव्याण्णव हजार पाचशे रुपयांवर. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.